चेहरा है या चांद खिला है. बघा, हायवेच्या कडेला देवस्थान आहे कुठलं. नशीब की ह्या सरकारनं देवस्थान तर ठेवलेत हायवेच्या कडेला, नाहीतर ते पण बोलून टाकला. मूर्ती बघा, आणि हे आपल्याला सगळं गाईड करणार आहेत. टोटल आपल्याला इन्फॉर्मेशन गणपतीची देतील.
भावानो, व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सरप्राईज. जय शिवराय भावांनो, तर मी सचिन स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आज आपण जाणार आहे जगातील सर्वात मोठी गणेश मूर्ती ही आपल्या कोल्हापुरात आहे, त्या प्लेसला आपण जाणार आहे भावांनो. त्या लोकेशनवर आपण भेट देणार आहे आज. तर भावांनो, चला तर प्रवासाला सुरुवात करूया. आणि भावांनो, तुमचं प्रेम सदैव माझ्या पाठीशी राहू दे भावांनो, आणि सपोर्ट करा, सबस्क्राईब करा तुमच्या भावाला, आणि पुढं व्हिडिओ आपले शेअर करत राहा भावांनो, ताकी आपल्याला पण जरासं मोटिवेशन जरासं भेटते त्या व्हिडिओ जर का पुढं तुम्ही शेअर केलं असेल तर. तर भावांनो, आपल्या लॅम्बोर्गिनी इथं आहे. तर चला तर प्रवासाला सुरुवात करूया आपल्या. वा, लागला लागला बघा कच्चा रोड. आमा जेवला का नाही? हा हा हा, आता निघाला काय परत? बरं आहे, चालते चालते, चला. अशी साधी भोळी माणसं कुठं मिळत नाही बघा आजकाल. तर हा जो रोड लागलाय तो मेन रोड आहे. अय काय काय, चला जाऊ काय. मित्र आपली सगळीकडे आहेत.
मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
अरे
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज।
दुकान. हा ब्रिज आहे बघा वॉटरचा, पलीकडे जायचं आपल्याला. हा बघा हायवे, इथून अजून जवळपास एक सात आठ किलोमीटर आहे. हे बघा हायवेच्या कडेला देवस्थान आहे कुठलं तर. हो बाई, तर भावानो नशीब की ह्या सरकारनं देवस्थान तर ठेवलेत हायवेच्या कडेला, नाहीतर ते पण बोलून टाकला. तर भावानो, आता जरा रोड साईडला थांबलोय, आणि हा जो तुम्हाला रोड दिसतोय हा एन एच फोर हायवे आहे. आणि तिकडनं ज्या गाड्या जायला लागल्यात त्या पुणे मुंबईला जायला लागल्यात, आणि इकडून हा जो रूट जातोय तो बेंगलोरला जातोय. आणि आपल्याला इथून जवळपास सहा ते सात किलोमीटर अंतर आहे पुढं, तिथं जायचं आहे. तर चला तर पुढल्या प्रवासाला सुरुवात करूया आणि लोकेशनला आपल्या जाऊया. तिथं गाड्या झाप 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 गाड्या जातात. मधून पण एक रोड आहे, तर तो जो रूट आहे तो तो आहे, तेव्हा दिसते का नाही त्यामुळे तो रूट आहे. तर जाताना आपण त्या रूटनं जायचं आहे. रोड करायचा चालू आहे बघा, बघा मशीन. चेहरा है या चांद खिला है, जुल्फ गहरी छाप क्या सागर जैसी आंखों वाली ये तो पत मामा बघा किती कष्ट करावं लागते बघा. तर भावानो फायनली आपण गणपतीपाशी पोचलोय. पोरं इथलीच आहेत ते पोरं, आणि तेच आपल्याला सगळी डिटेल आपल्याला ह्या गणपतीची देतील. ह्या याचं नाव आहे गौरव, गौरव का बरोबर का? आणि ह्याचं नाव पवन. हा, हे दोघं जण इथेच राहतात आणि हे आपल्याला सगळं गाईड करणार आहेत. टोटल आपल्याला इन्फॉर्मेशन गणपतीची देतील. सांग
चिन्मय गणाधीश या मूर्ती मूर्ती या मूर्तीची उंची पंच्याऐंशी फूट आहे.
या मूर्तीचं नाव. हां,
जमिनीपासून नव्वद फूट आहे.
तर भावानो जमिनीपासून म्हणजे खालून गणपतीची उंची नव्वद फूट आहे.
रुंदी ऐंशी फूट आहे.
रुंदी टोटल रुंदी ही गणपतीची ऐंशी फूट आहे.
या मूर्तीला घडवण्यासाठी कर्नाटकातील कामगार
तर भावानो ही जी मूर्ती तुम्हाला दिसत्या या मूर्तीला भावानो घडवण्यासाठी कर्नाटकामधील कामगार काम कामगारांनी हे काम केले पूर्ण टोटल सगळ्या गणपतीचं.
ही मूर्ती घडवली आहे. आठ अठरा नोव्हेंबर दोन हजार एक रोजी स्थापन झालेला आहे.
भावानो या मूर्ती ही मूर्तीचं ओपनिंग जे केले ते अठरा नोव्हेंबर दोन हजार एक दोन हजार एक साली या मूर्तीचे ओप ओपनिंग झाले. आणि चला तर आत्ता भावानो आत जाऊया आणि आतमधलं जे जे काय आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो मी. ह्या मूर्तीचं टोटल वजन जे आहे ते जवळपास आठशे किलोमॅट्रिक टन आहे. म्हणजे आठशे टन गणपतीची टोटल वजन आहे. गाईड कसे आहेत, सुट्टी देत नाहीत, गाईडचा नाद करायचा नाही, बरोबर आहे नाही पवन? मूर्ती बघा. आणि आता आत जाऊया. गणपती बाप्पा मोरया. इकडे बजरंगबली. आणि टोटल असं. तर भावानो ही मूर्ती आहे आणि मूर्तीच्या आतमध्ये असं एक म्हणजे स्ट्रक्चर त्यांनी उभा केले. तर आतमध्ये भावानो पूर्ण शांत शांतता ठेवायची आहे, जास्त आवाज करायचा नाही आपण. आणि हे गणपतीच्या खाली आहे, हे असं स्ट्रक्चर आहे, ह्याच्यावरती गणपती आहे, गणपतीची मूर्ती आहे आणि हे असं आतमध्ये आहे.
तर बाहेर पलीकडं शंकराची एक मूर्ती आहे, ते तिथे जाऊया. तर दोघं जण भावानं पाचवीला आहेत. तिथं पिण्या पिण्याच्या पाण्याची सोय पण आहे बघा. आणि हे दुकान एक आहे, तिथं तुम्हाला गणपतीची मूर्ती फोटो सगळे भेटतील. पण आता बंद आहे वाटतं. पवन आमचा लय हसतोय, गौरव लाजा लागलायच काय. इकडं आत शंकराची मूर्ती आहे स्टार्टिंगला आपले बजरंगबली. आश्रमात कोण राहत नाही काय आता? क किती वर्ष झालं बंद आहे आश्रम?
चार चार
चार चार पाच वर्ष झालं का? चार पाच वर्ष झालं आश्रम बंद आहे. काही कारणास्तव आश्रम बंद केले मला वाटते. कारण काय या बारक्याला पण मग काय माहित नाही, गाईडला पण आपल्या काही कारण माहित नाही जास्त.
आहे त्या लोकेशन.
हाय असा म्हणजे हा जो रूट आहे हा हाय असा पुढे जातोय खाली गणपतीच्या.
भावाने व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब परत हां
भावाने व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सरप्राईज. इडे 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 परत परत.
भावाने व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा,
आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
आपलं वरती जायला बघा गणपतीच्या पायापाशी. तर भावानो व्हिडिओ जर का आपला आवडला असेल तर भावानो लाईक करा, शेअर करा आणि भावानो कमेंट करा विसरू नका. सा तुमची एक कमेंट भावानो खूप मोटिवेट करत्या, तेवढं कमेंट तेवढं करा. धन्यवाद भावानो व्हिडिओ बघितल्याबद्दल.